क्षेत्र जर जाग, अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान ज नमस्कार मी मेघा जगता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी आपल्या जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंग दादा सावंत यांनी एक प्रेस घेतली त्या प्रेस मध्ये भारतीय जनता पार्टीवर डॉक्टर रवींद्र रावी यांच्यावर काही आरोप करण्यात आले ते आरोप कसे खोटे आहेत हे सांगण्यासाठी मी आधी तर तुमच्याकडे उपस्थित आहे त्यांनी आधी एक मुद्दा सांगितला की बाबा जत शहरामध्ये ज्या बोटिंगच्या स्पर्धा होत आहेत त्या ऑनलिक होत आहेत त्यांनी कुठेतरी परवानग्या घेतल्या नाहीत काही नाही असं त्यांनी खोटा आरोप आमच्यावर केला नाही कारण त्यांची प्रेस झाली दोन तारखेला काल आणि आमच्याकडे परवानग्या तीस तारखेपासूनच्या परवानगी पाटबंधारी विभागाच्या आहेत पोलीस नगरपालिकेचे आहेत कलेक्टर ऑफिसचे आहेत सगळ्या परवानग्या आमच्याकडे आहेत आणि त्यांनी प्रेस दोन तारखेला घेतली आम्हाला परवानग्या तीस तारखेला मिळाले मग त्यांनी कोणत्या अधिकाऱ्याला कर फोन करून विचारलं की बाबा तुमच्याकडे असा कोणता रिकाफे काय सध्या बाबतीत का परवानगी पर मागितलेत का असं त्यांनी बोलले पण त्या अधिकाऱ्यांनी त्यांना काय सांगितलं म्हणे की आमच्याकडे असं कोणताही लेखी अर्ज आलेला नाही किंवा कुणीही परवानगी हा मागितलेली नाही मग ते अधिकारी त्यांना मोठं बोलले काही आमदार माझे आमदार विक्रमदा सिंह सावंत हे बोलत होते हा माझा त्यांना प्रश्न मग त्याच्यानंतर काही मुद्दे त्यांनी बोलले की बाबा जरच्या महिषा महिषा योजना जुनी मार्गी लागली नाही तर माझे आमदार श्री दादा सावंत हे पाच वर्ष आमदार होते अडीच वर्ष सत्य होते अडीच वर्ष पण त्यावेळी जुनी मैशाल योजना ही फक्त दहा टक्के राहिलेली होती नव्वद टक्के ती पास गेली होती त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एक टक्के तरी ती योजना जुनी मैशा योजना पूर्ण पास केली का किंवा त्यांनी एक रुपये का निधी त्याच्यासाठी उपलब्ध करून घेतला का मंजूर करून घेतला का जय जो निधी जुन्या मैशाल योजनेसाठी आला तो फक्त त्या कालवे दुरुस्तीसाठी किंवा ते कॅमार कुठले ते रिक्वेज करण्यासाठी याच्यासाठीच तो निधी आलेला आहे राहिला प्रश्न विस्तारित महिशाल योजना संत गतीनं सुरू आहे म्हणतात विस्तारित मैशाल योजना मंजूर होऊन किती दिवस झाले आत्ता कुठेतरी एक सहा वर्षभरी झाला लोटला त्याला त्याचं केंद्र वगैरे होऊन काम कामाला सुरुवात झाली ऐंशी ऐंशी टक्के काम महिशाळ विस्तारित योजनेचं झालेलं आहे आता अंतिम टप्प्यात महिषा योजना आले आलेली आहे अंतिम टप्प्यात आल्यानंतर आणि त्याला त्यावेळी यांनी काही केलंच नाही पण त्यावेळी उमदी भागातील लोक असतील आपल्या पूर्व भागातील लोक असतील आम्हाला पाणी द्या नसेल तर आम्ही कर्नाटकामध्ये जातो असा आवाज ज्यावेळी उठवणार त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तत्काळ दोन हजार कोटीचा निधी विस्तारित महिषा योजनेला मंजूर केला आणि त्याच्यानंतर आता असं लक्षात आलं की आपल्या तालुक्याला ज्या ताकदीनं पाणी पाहिजे त्या ताकदीनं पाणी आपण उचलू शकत नाही हे माझे आपले आत्ताचे विद्यमान आमदार गोपीचंद पळकर साहेब यांच्या जे ते जे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी आत्ताचे सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून पुन्हा त्या योजने विस्तारित मैसाळ योजनेसाठी पाचशे कोटी रुपयेचा निधी त्यांनी आता परत मंजूर करून घेतले त्यांचा जाणा मुद्दा त्याच्यानंतर आणि त्यांनी एक बोललेला मुद्दा बाबा जत शहर हे पन्नास हजार लोक असतीलचं शहर आहे आणि जत शहरातल्या लोकांच्यासाठी नळ पाण्याची नळ पाणी पुरवठ्याची योजना अजूनही मंजूर नाही तर मला त्यांना सांगायचं आहे की बाबा मागची नगरपालिका तुमच्या ताब्यात होती नगराध्यक्ष ही, ही, ही तुमच्यावर होता आमदार ही तुम्हीच होता त्यावेळेपासून तुम्ही तुम्ही पाठपुरावा केला म्हणता पण तुमच्याकडून योजना मंजूर झाली नाही पण ज्यावेळी मा आमदार गोपीचंद पडळकर साहेब विधान परिषदेवर होते विधान परिषदेवर असतानाच त्यांनी जतची महि ही नळ पाणीपुरवठा योजना जत शहराची एकोणऐंशी कोटी रुपये त्या नळ पाणीपुरवठा योजनेला मंजूर करून घेतले आणि त्यानंतरच त्यांनी जतच्या विधानसभेमध्ये शब्द होते आधी नाही झोपला शेड्यूल पहिला शे एकोणऐंशी हजार कोटी मंजूर करून घेतले त्यानंतर जतच्या विधानसभेमध्ये त्यांनी शेड्यू ठेवला आणि त्या योजनेचं पुरवठा जत शहराच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं टेंडर झालेलं आहे टेंडर झालेला आहे निधी त्याला वर्ग झालेला आहे येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना इथे बोलावून घेऊन आणि जत शहरातल्या सर्व महिलांना एकत्रित करून गोळा करून त्या महिलांच्या हस्ते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते या नळ पाणी पुरवठा योजनेच उद्घाटन आम्ही येत्या आठ ते दहा दिवसात घेते आणि जलतरण स्पर्धा जर मी दोन तीन दिवसाला ऐकतोय की जत मध्ये जलतरणच्या स्पर्धा होते त्या जलतरणच्या स्पर्धा नाहीये त्यांना चुकीची माहिती पंत दिले त्या जलतरणच्या स्पर्धा नाही या बोटिंगच्या स्पर्धा जलतरण म्हणजे पोहणे पोहण्याच्या स्पर्धा नाही आहेत पोहण्याच्या स्पर्धा नाहीत या बोटिंगच्या स्पर्धा आहेत आणि त्यांना मला आणि त्यात एक काय त्यांनी म्हणलं की पन्नास हजार लोक वरती ही आरोग्य पाणी पिते आणि लोकांच्या आरोग्याला धोका आहे पण मला त्यांना जाणतं ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाही पेट्रोलच्याही नाही तर डिझेलच्या नाही प्रदूषण होण्याचा मुद्दाच तिथे येत नाही त्या बोटी फायबरच्या आहेत आणि भल्ले मारून चालवायचे हाताने बोटी करावायचे प्रदूषण कुठेही होणार नाही याची जबाबदारी हे या आम्हालाही आहे आणि प्रशासनाने आहे आणि ते प्रशासनाला ती जबाबदारी कळली आहे म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिली आणि या स्पर्धेमागचा उद्देश त्यांनी काय म्हणलं की बाबा या स्पर्धेचा जत तालुक्यासाठी काय फायदा आहे स्पर्धा कुठे घ्याव्या जिथं स्पर्धक आहे स्पर्धक स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजे ठीक आहे पण आपलं म्हणणं काय निमित्त या स्पर्धा जगमध्ये मध्ये का वाव्या तर जत मध्ये ही काही खेळ त्यांनी हो या, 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 या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा त्यांना ही गोळी निर्माण व्हावी या स्पर्धेची गोळी निर्माण व्हावी कारण ह्याच हीच जी स्पर्धा आहे ही ऑलिम्पिक लेवलची स्पर्धा आहे आणि इथं काय आहे माहिती काय या स्पर्धेमध्ये जो खेळाडू भाग घेतो तो त्याला जर प्रमाणपत्र वगैरे जर काही मिळालं स्पर्धेमध्ये भाग घेतलं पारितोषिक मिळालं मानपत्र मिळालं त्याला तर त्या स्पर्धकांना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण शासकीय नोकरीमध्ये शासकीय नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण आहे आणि त्या आरक्षण हे आपले जे एम पी एस सी यू पी एस सी करणारे जे विद्यार्थी आहेत कुठंतर थोडंफार इकडं तिकडं होऊन ते स्पर्धा परीक्षेतून आणि त्या नोकरीच्या सरकारी नोकरीमधून बाहेर पडते त्यांना त्यांनी जर हे जर मानपत्र त्यांना दाखवलं किंवा तेव्हा पाच टक्के आरक्षणाच्या जागेत ह्यांचा कोर्चा जर भरला तर हे स्पर्धक शासकीय नोकरीमध्ये लागू शकतात आणि आपल्या जत तालुक्यातले खेड्यापाड्यातले स्पर्धक अशा स्पर्धेत भाग घ्यावा आणि त्यांनी शासकीय नोकरीमध्ये सहभागी व्हावं त्यांची निवड त्यात व्हावी उद्देशाने ही स्पर्धा घेतली जाऊ हिशोब लागला होता की आई डॉक्टर हे क्रीडा समितीचे जावय आहेत तर त्यांना मला सांगायचं आहे दादा तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली कारण इथं एकोणतीस तारखेला ज्यावेळी राज्य बोटिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष प्रतापजी जांधा आणि दत्ताजी पाटील हे आले होते त्यावेळी त्याला त्या स्पर्धेबद्दलची माहिती हे त्यांनी दिले आवी डॉक्टरांनी दिलेली माहिती आळी डॉक्टर आणि भारतीय जनता पार्टी हे फक्त संयोजनाचं काम करते त्यांना जी लागणारी मदत आहे त्यांना जे मदत पाहिजे आहे ती मदत भारतीय जनता पार्टी आणि आळी डॉक्टर व आमची सर्व टीम करते आळी डॉक्टर किंवा क्रीडा समितीचे जामई वगैरे काही नाही बरं राहिला प्रश्न आणि फक्त सर्व प्रकारच्या परवानग्या तुम्हाला मग तत्व नाही आणि ह्या स्पर्धा ह्या परवानग्या आम्ही तुम्हाला जर म्हणून कॉपी करून मग देऊ शकतो आणि त्यांनाही वाटलं तर तुम्ही दाखवू शकता संबंध लोकप्रियतेसाठी या स्पर्धा घेण्यात येत असं म्हणतो माझी पण त्यांना स्पर्धेच्या बाबतीत कसलीच माहिती नाही आमदार गोपीचंद पळकर साहेब हे आधीच राज्यभर लोकप्रिय आहे त्यांना ह्या अशा संबंध लोकप्रियतेची काही आवश्यकता नाही असं तर मला तरी वाटतं कारण निवडणुकीमध्ये या येणाऱ्या निवडणुकी या स्पर्धेला त्यांचा विरोध का होतोय किंवा आमदार साहेबांच्या ते टीका का करत आहेत दोन तीन महिन्यावर येऊन येतलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये त्यांना असं वाटतं की बाबा आपली कुठेतरी पिछेहाटी होणार आहे या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेला लोकप्रियता जास्त मिळेल आणि त्या भावनेतून आपला पक्ष पाठीमागे राहील भारतीय जनता पार्टी पुढे जाईल असं त्यांना वाटतंय म्हणून त्या पुटी त्यांनी असे या स्पर्धेला विरोध करत आहेत आणि अंबासाहेबांच्या मते ती काय करतात की बाबा संबंध लोकप्रियतेसाठी नाही त्यांनी अनेक मुद्दा सांगितलं की बाबा जत तालुक्याचे जनतेला विश्वासात घेऊन स्पर्धा घ्यायला हव्या होत्या जत तालुक्यातील जनतेला विश्वासात ठेवून स्पर्धा व्हायला मिळवतो मला म्हणून जर जन लोक जनता सर्व आम्ही विश्वासात घेऊनच त्यांना के केलेलं आहे आधी या स्पर्धेची स्पर्धेच्या बद्दल माहिती जनतेला दिलेली आहे फक्त यांना स्पर्धेची माहिती नव्हती त्याच्यामुळं थोडं हे बोलून गेले पण आता काय आहे काही लोकांची आता आम्हालाच फोन येणार आहे सर्वसामान्य लोकांची का बाबा त्यांची कार झाली आधी सरकारांची झाली काहीतरी त्याच्यानंतर ते म्हणायला आले की स्पर्धेला विरोध होतोय आम्हाला कोणी स्पर्धेला विरोध होतोय नक्की स्पर्धा होणार आहे का आम्ही उत्सुक आहे स्पर्धा बघायला कसं होईल काय होईल कारण हे पहिल्यांदा स्पर्धा होते आम्ही त्या कधी गोटी बघितल्या नाहीत आम्ही ते कधी कसले स्पर्धा बघितले नाहीत आम्हाला ते बघायला मिळेल का असं सर्वसामान्य लोकच आम्हाला विचारतात आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंय की बाबा ना ह्या स्पर्धा नक्की शंभर टक्के होणार आहेत कारण आपल्याला सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत सर आणि स्पर्धा ही शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर याचा आणि जर कोणाला असं वाटत असेल की बाबा हे स्पर्धा होणार नाही काही होणार नाही तर याचा अनुभव तत्कालीन पालकमंत्री जयंत पाटील साहेबांनी घेतलेला आहे बेलगाडाच्या हातीच्या वेळी जयंत पाटील साहेबांनी त्यावेळी त्यांचा अनुभव घेतला आहे म्हणजे एकदा गोपीचंद पळकर साहेब एक स्पर्धा घ्यायची म्हणले तर घेतात का नाही घेतात हे त्यावेळी सिद्ध झालेलं आहे आताही तसंच होणार आहे कितीही कुणी अटॅच केला कितीही कुणी आपट केली कितीही कोणी आगाव केला तरीही या बोटिंगच्या स्पर्धा जत मध्ये होणार आहेत आणि माझा आमदार साहेबांना विनंती आहे म्हणजे तुम्ही या स्पर्धेला बघायला या आम्ही भारतीय जनता पार्टी आणि सर्व नागरिकांनी यावं त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आमची सर्व टीम आणि सर्वजण त्यांचं स्वागत करतो जत तालुक्यात जत तालुक्याच्या इतर आपल्या दारी व आमदार आपल्या दारे अभियान राबवणारे महाराष्ट्रातले पहिले आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेबांनी आठ आठ महिन्यात जे लोकांचे रस्त्याचे प्रश्न असेल त्या ठिकाणी गावातला वाद असेल किंवा त्या गावातील विकास कामे असतील ते जाऊन प्रत्यक्षात गावात जाऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हजारो कामे या अभियानातून त्यांनी सोडवलेले आहेत आणि आजच आम्ही दोन तीन दिवसापूर्वी बिरणार तलावात जे बोटिंगचं नियोजन केलेलं आहे त्यासाठी काही विरोध करतायत त्यांना आमचं एकच सांगणं आहे की जीव प्रदूषण होणार नाही आणि त्यासाठी जे कागदपत्र लागणार आहे ते आम्ही सर्व टीम पूर्तता केलेली आहे आणि त्या ठिकाणी काही होणार नाही ना त्या ठिकाणी आम्ही टॉयलेटची के सुविधा केलेली आहे लोकांना बसण्यासाठी गॅलरीची सुविधा केलेली आहे आणि त्या ठिकाणी कचरा हो ना होणार कि नाही किंवा घाण होणार नाही याची पूर्ण आमची टीम अहोरात्र झटत आहे त्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत लोकांच्या जीवितस काही त्या ठिकाणी होणार नाही किंवा धोका होणार नाही याची आम्ही पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे शासन त्या ठिकाणी काम करत आहे शासन सर्व सुविधा पुरवत आहे आणि शासन आणि आमची टीम अहोरात्र त्या ठिकाणी काम करत आहे तरी विरोधकांनी फक्त विरोध न करता काहीतरी चांगलं होत आहे त्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन या स्पर्धा पार पाडाव्यात एवढंच आम्ही विनंती करतो आणि बोलता बोलता काल कोणतरी बोललं की डिवायडरचा विषय डिवायडरचा विषय यापूर्वी आमचं फाउंडेशन असू किंवा सर्व संघटना असू यापूर्वी आम्ही आंदोलनही केले होते दोन वर्षापासून आम्ही ते आंदोलन केलं पाठपुरावा केलं तरी ते काम पूर्ण होत नव्हतं आमदार साहेबांनी ज्यावेळी त्या निधीचा पाठपुरावा केला आणि समोर उभारून ते काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि ते काम पूर्ण होत आहे याची दक्षता घ्यावी आणि चांगल्या पद्धतीने आमदार साहेबांचा आठ महिन्यात कामाचा पाठपुरावा आहे आम्ही बोटिंग स्पर्धा झाले की त्याचा लेकर जेवका थोड्याच दिवसात समोर मानणार आहे आठ महिन्यात त्यांनी काय केलं माझे आमदारांचे बघितले की मी आमचे सरकार स्पी सरळ शिंदे सरकारांचे बघितले आणि त्यापैकी दोन जे बघितल्या एक हनुमाने आणि दुसरे आमचे चौघळे या एक चार्ज मी बघितल्या मला एकच दो यापैकी दोन जे आहेत नेत्यांच्याकडून ज्या दोन आहेत ती त्यांचे विचार आहेत स्थिरता नाही त्यांच्याकडे त्यामुळे त्यांनी याच्यावर बोलून भाष्य करून दुसरे जे दोन नेत्यांनी सांगितले की, की, की विक्रमदा या वोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं अंगाने सांगितल्याप्रमाणे जनतेला दर्शन झालं हे विषय कारण विधानसभेचं इलेक्शन झाल्यापासून आमदार माझे आमदार आहेत कुठं हा जनतेला समोर नव्हता पण वोटिंगच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांचं दर्शन झालं अभिनंदन करतो त्यांचं आणि राहिला विषय आपण या तालुक्यात जे तुम्ही आता विषय आमदार गोपीचंद पाडळकरांच्याकडनं जे अपेक्षित वक्तव्य केलेले आहेत त्या विषयावर आपण गेल्या पाच वर्षात काय काम केलं आणि काय नाही केलं तोच आशीर्वाद जनतेने गेल्या विधानसभेत घेऊन तुम्हाला सांगू दे आणि गोपीचंद या तालुक्याचं नेतृत्व दिले त्यामुळं सुरुवातीच्या काळात त्या सात महिन्याच्या ज्या कालावधीत आता अंगाने सांगितल्याप्रमाणे मैशाळ योजना असेल विस्तारित योजना असेल यावर काय केले अंगाने आता म्हणजे प्रसिद्ध केले सांगितलेलं आहे त्याच्यावर मी जास्त काय बोलणार नाही फक्त आमदार गोपीचंद पडळकरांनी सहा महिन्यामध्ये या जत तालुक्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर केलेली आहे आता अण्णांनी सांगितलं राज्याचं नेतृत्व आहे ते जत तालुक्याचं नाव गेल्या या पाच वर्षाच्या अगोदर या पंचवीस पन्ना तीस पन्नास वर्षाच्या कालखंडात जत तालुक्याचं नाव कुठेही महाराष्ट्रात दिसत नव्हतं पेपरला पण येत नव्हतं टीव्हीला तर शोधच द्या पण आज गोपीचंद पडळकरांच्या माध्यमातून टीव्हीवर जत जत जतचं नाव रोज येते आज गोपीचंद पडळकर रायगडावर आज गोपीचंद पडळकर मराठवाड्यात आज गोपीचंद पडळकर कोल्हापुरात हा जतचा जतच्या नागरिकांचा लौकिक वाढवण्याचं काम आहे हे जतचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करावं लागले हे नेतृत्व जत तालुक्याच्या नशिबाने मिळालेलं नेतृत्व आहे त्यामुळे तुम्ही टीका टिप्पणी करण्याचा उद्योग बंद करा या बोटिंग स्पर्धेच्या बाबतीत जे काही तुम्ही प्रशासकीय परवानग्या वगैरे या सांगितल्या तुम्ही प्रशासन कायदा हे आम्हाला तुम्ही शिकवून आला आता अनाने त्या रिक्षा परवानगी घेतलेत नाही घेतले त्यावर भाष्य केलेलं आहे राहिला प्रश्न आमचे सरकार कृष्णाजी शिंदे सरकार खरं तर आमदार गोपीचंद मुंडळकर युथ फाउंडेशन या आमच्या कमिटीनं या बोटिंग स्पर्धेमधलं आमचा सहभाग आहे या कमिटीनं सरकारांना ग्रहित धरलेलं होतं त्यांना विरोधात धरलेलं नव्हतं पण झालंय का यामध्ये गेल्या ही जी नळपाणी जुल्हा नळपाणी पुरवठी जी योजना होती त्याच्यापूर्वीही यल्लमा देवीच्या विधीतून नळ पाणी पुरवठ्याची योजना म्हणजे गेली तीस एक वर्ष झाली ही बेमार तलावापासून पाणीपुरवठ्याची योजना झाली त्यांच्या या पंचवीस तीस वर्षाच्या कालखंडामध्ये त्यावेळेची ग्रामपंचायत असू दे आणि दोन हजार बारा सालापासून झालेली नगर परिषद असू दे ही त्यांच्याच जाग्यात आहे त्यामुळे त्यांनी आतापर्यंत जत शहराला किती स्वच्छ पाणी पुरवठा केला आहे त्यांच्या त्या पाणीपुरवठ्यानं जतमध्ये मलेरिया आला होता का नव्हता डेंगू आला होता का नव्हता रोगांचा प्रादुर्भाव जात शहरात झाला होता का नव्हता हे जत शहरांना चांगलं माहीत आहे खूपच विनाकारण दिशाभूल करण्याचे उद्योग तुम्ही थांबवावेत आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे सरकारने विरोध करणं स्वाभाविक आहे ही जी कोटी स्पर्धा चालू आहे ती प्रभाग सात मध्ये आणि प्रभाग सात मध्ये आता भाजपच्या वतीनं कार्यक्रम चालू आहे लोकांच्या प्रभाग उत्साह दिसून याला सात नंबर प्रभागातल्या लोकांच्या मध्ये भयंकर मोठा उत्साह आहे की आमच्या प्रभागाचं नशीब एवढी मोठी स्पर्धा प्रभागात होत्या तेथील शेतकरी तेथील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने आमच्या सगळ्या टीमचं स्वागत केलेलं आहे त्यामुळे सरकारनं थोडी प्रभाग साधी कायदे असून स्वाभाविक आहे त्याबद्दल मी काय बोलणार आहे हे आमचे मार्गदर्शक आहे राहिला प्रश्न जत शहरामध्ये पंचवीस तीस वर्ष नगरपालिका ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होती जग शहरात किती शहराबा चेहराचा शहरामुहाबद्दल आहे शहराचा जनतेला माहित आहे किती दिवे लावले आणि त्याचा प्रकाश किती जत मिळतो हे सगळं जनतेला माहित आहे या जत शहरासाठी नुकतंच सहा महिन्यात आमदार झाल्यानंतर शहरासाठी अख्यात कुठेशी नवीन कार्यक्रम काही योजना उद्घाटन उद्घाटनायचं तुम्हाला निवेदन पण सांगितलं एम एस फिफ्टी नाईन सारखा मोठा मंदिरामध्ये जमलं नाही ते आमच्या ना आमदारांनी करू नये त्यामुळे हे बोटिंग स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही जी स्वतःला प्रसिद्धी मिळवायला लागलाय दुसरीकडे तुम्हाला प्रसिद्धी मिळवायला माध्यमच राहिलेलं नाही आणि शेतनं ठेवलेला नाही शेतनं तुम्हाला माध्यमच ठेवलं नाही तुमची बॉडी बॉडी जी आहे ती अस्वस्थ झाल्या शेतम त्यामुळं तुम्हाला काही बोलायला आणि काही काम करायला समोरच नाही शेतनं ठेवलेलंच नाही कारण स्वतः स्वतःच्या शेरावर घेतले जाते त्यामुळे तुमची ही सगळी वक्तव्य चालू आहे त्यामुळं या बोटिंग स्पर्धेच्या कार्यक्रमात कुठल्याही व्यक्तीने यानं जनतेनं स्वागत केलेलं आहे त्या स्पर्धेच्या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे तुम्हीही त्या ठिकाणी यावं आणि जी काही मराठीचं जे चालू आहे किंवा जनतेमध्ये जे संभ्रम चालू आहे नवीन नवीन प्रयोग आहे तिकडेच ना जी, जी स्पर्धा जर तालुक्याला माहित नाही दुष्काळी जर तालुका म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे दुष्काळजा प्रधानपतींची नामावले आपल्या चिटकावलेली आहे आपल्या दुष्काळी जर म्हणून कुणी डेअरिंग करत नाही उद्योगधंदे मला करत नाही मुलगी द्यायला कोणी डेअरिंग करत नाही आपल्या मुलाला तेव्हा दुष्काळी हा शब्द हटवण्याचा सातत्यानं कुठला ना कुठला नवीन नवीन प्रयोग चालू आहे हा त्या नवीन प्रयोगाला आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे दुष्काळी गत तालिकेची एक नव्यानवीन ओळख करण्याचा एक आमदार तुम्ही प्रयोग या ठिकाणी प्रयत्न आहेत त्यांना तुम्ही आशीर्वाद दिला पाहिजे पाठबळ दिलं पाहिजे असं मला वाटतंय एक कार्यकर्ता म्हणून मला वाटते आणि याही पलीकडे जाऊन तुम्हाला जर हे सगळ्या चांग चांगल्या कामाचा तुम्हाला जर सहन होत नसेल तर आमच्याकडे एक आयुर्वेदिक फार्मासिस्ट आहे आमचा त्यांनी आता गोपी काढा काढा त्या गोपी काड्यानं आपली ऍसिडिटी आणि आपली तोडसूड नक्की थांबेल तो गोपी काढा घ्या आणि बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद